आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
केवळ सामाजिक भावनेतूनच मागील 25 वर्षांहून अधिक काळापासून फिनोलेक्स पाईप अँड फिटिंग्स कंपनीतर्फे पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना यंदाही युटिलिटी बॅग्स, रेनकोट्स, पावसाच्या त्रासापासून संरक्षण, पाईप्सपासून तयार केलेल्या नाविन्यपूर्ण काठ्या, वृद्ध वारकऱ्यांसाठी विशेष मदत, मुकुल माधव फाउंडेशनच्या सहकार्याने मोफत आरोग्य सेवा, औषधे आणि प्राथमिक उपचार देण्यात आल्याने वारकऱ्यांनी फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशनचे आभार मानलेत.
गंध लावूनी या भाळी धरणी विष्णुमय झाली, भगवा पताका घेऊनी वारी निघाली निघाली, हो वारी निघाली निघाली. रंग तुळशीचा गहिरा राम कृष्णनी सावळा, पंढरीत नांदबाई माझा हरी सावळा. वैष्णव ल्याले टाळ वीणा हाती वाजे मंजिरी, जय घोष विठ्ठलाचा नादे उभी पंढरी. घुमला गजर आभाळी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
वारीत आम्ही फक्त साथ देत नाही तर चालतो, फिनोलेक्स यामागील तत्वज्ञान मांडते. हे केवळ CSR उपक्रम नाही तर आपल्या मुळाशी नातं घट्ट करण्याचा आणि समाजाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आमचा मार्ग आहे, असं सांगण्यात आलं. विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूर येथे जाणाऱ्या भाविकांसाठी फिनोलेक्स इंडस्ट्रीजतर्फे विविध प्रकारची मोफत सेवा देण्यात आली असल्याने वारीतील भाविक तल्लीन होऊन धन्य झाले असल्याचं दिसून येत आहे.
विठू तुझ्या पायाची वीट मज होऊ दे, आस नाही चंदनाची तीट मज होऊ दे. मूर्त डोळा साठवूनी दृष्ट तुझी काढीन, सख्या संगतीन राया वैकुंठ मी पाहिन, वैकुंठ मी पाहिन.
फिनोलेक्स इंडस्ट्रीजचे चेअरमन प्रकाश छाबरिया आणि मुकुल माधव फाउंडेशनच्या मुख्य ट्रस्टी रितू प्रकाश छाबरिया यांच्या संकल्पनेतून मागील सुमारे 25 वर्षांपासून पंढरपूर येथे जाणाऱ्या वारकऱ्यांना आरोग्यासह विविध प्रकारची सेवा मोफत दिली जाते आहे. दोन्ही पती पत्नी मागील अनेक वर्षांपासून फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशनच्या माध्यमातून केवळ आणि केवळ सामाजिक भावनेतूनच आरोग्य, शिक्षण, पाणीपुरवठा इत्यादी क्षेत्रात काम करीत आहेत. ही एक अभिमानाची बाब आहे, कारण आज अनेक उद्योजक करोडो रुपयांचा नफा कमवून ही सामाजिक भावनेची जाणीव मात्र फारच कमी जणांमध्ये असते आणि अशातच छाबरिया कुटुंब महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये गोरगरिबांना शिक्षण, आरोग्य सेवा आणि पाणी मोफत देण्याचे काम करीत आहेत. खरोखरच याबद्दल त्यांचे आभार मानावे तेवढे कमीच आहे असं बोललं जातं. पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवा हा एक चांगला उपक्रम असल्याने वारकरी समाधानी असल्याचं दिसून आलं.
आंतरिक आनंद आहे.
देवाचा उपकार आहे.
परमेश्वराची भेट.
संस्कृती. सवय.
समाधान.
आपुलकी.
भक्ती आहे.
समाजकार्य. विठ्ठल विठ्ठल.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.